गाड्या सुटल्या. बडेबाबा केसरी मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीत एक बाद, दोन बाद आणि चार गाड्या पळतायत. चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आड्याला सुंदर अशी गाडी पळते, सर्जाची गाडी आणि पड्याला बनवरीच्या सोन्याची गाडी अतिशय सुंदर. सेमी फायनल दोन सुटला बडेबाबा केसरी मैदानातला आणि दोन मध्ये एकूण सात गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत लढत झाले. आड्याला होता गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन पळतोय आणि कशी लढत आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल वाईट गोल चिक्या, आड्याला संघर्ष अद्दा बुलेट है. सुटला सेमी चार सुटला आणि चार मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? इकडे आड्याला सुंदर असा साज बोलतोय पक्षाने मथुर पब्लिकचा. सेमी फायनल पाच सुटला आणि लढत चालू आले. कोण होणार फायनलचा मानकरी? पर्याल जाय त्या गुलालात मान पटकवतोय असा बलमा आणि सर्जा. इकडे आड्याला थारचा मानकरी. गाड्या सुटल्या, सेमी सहा सुटला.
Mala fama, mala fama, se la pasan diciendo que soy mala, porque no me aguanto drama de nada.
लढत चालू आहे.
Más si vienes a mi cama.
अतिशय सुंदर आणि निर्वाद शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एकूण आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्यांचा हा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पर्याल एक बाद झाला आणि इकडे दोघात लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला. अहो बघा ड्रायव्हर.